नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा रोड, सांजाला जाणारा हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे. या रोडची परिस्थिती बघा. आपण गेल्या वर्षीसुद्धा ही बातमी दाखवली होती. फक्त थातूर मातूर मुरुम टाकला होता आणि थातूर मातूर मुरुम टाकून अजून ही परिस्थिती अशी झालेली आहे. बघा ही रोड कशा पद्धतीनं आहे. हे खड्डे आहेत पूर्णचे पूर्ण. सार्वजनिक बांधकाम विभाग कशा पद्धतीनं मेन रोडचं काम करत आहे हे वास्तववादी चित्रण आहे. आणि खरं म्हणलं तर नगरपालिकेचे काही अंतर्गत रोड सार्वजनिक बांधकाम विभागाला 108 रोड वर्ग झालेत असं कळतं आहे. शहराची बी परिस्थिती अशी आहे आणि शहराच्या मेन रोडची सुद्धा परिस्थिती अशी आहे. याच्याकडं कोण लक्ष देणार असा प्रश्न आज जनतेच्या पुढं आहे. कसं वाटतंय? या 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 या, किती दिवस राहता इथं? या की तुमच्या जवळ जे रोड आहे त्यांना बोला म्हणायला. काय राव तुम्हाला स्वतःच हे आपण येणाऱ्या गाडी चालकाला विचारूया. सर सर सर, काय म्हणतं रोड कसं आहे परिस्थिती?
काय सगळा रोड खराब आहे, पाणी साचलंय,
हां, किती दिवसापासून रोड आहे बरं?
लय दिवस झालं ना, वर्ष होऊन गेलं.
हां, ही सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे. कशा पद्धतीनं काम आहे लोकांचं?
निव्वळ वाईट काम आहे, लय वाईट काम आहे, काय खरं नाही शहरातला.
हां, बर. आज ही मेन रोड आहे, या मेन रोडचा तुम्ही टॅक्स भरत का नाही?
हीच नाही अहो, सगळा भरतो आपण टॅक्स.
मग टॅक्स भरून सुद्धा ह्या रोडची परिस्थिती अशी आहे.
वाईट आहे.
काय म्हणाल मग सरकारला?
काय म्हणावं,
महाराष्ट्र सरकार तर म्हणतंय गावागावातले रस्ते चांगले आहेत, शहरातले रस्ते चांगले, धाराशिव जिल्हा प्रगती पथावर आहे असं म्हणतात.
शहरातले तर एक बी रस्ता चांगला नाही,
मग कसं वाटतं तुम्हाला?
शहरातला एक बी रस्ता ह्याच्यावर नाही.
एकही रस्ता शहरातला चांगला नाही. कसं आहे रे बाबा? तुम्ही कुठं राहता? इथंच राहता ना?
इंदिरानगरमध्ये राहतो. एकही रस्ता चांगला नाही सर. सरकारला काहीतरी करायला पाहिजे असले रस्त्यांची.
काय म्हणणार रे?
मी इथला प्रॉपर आहे. 6 महिन्याला 4 महिन्याला करतात, आवक जावक छाटछूट करतात.
हां,
डबल पावसाळा
आणि अजून ऐकतच रस्ते होते.
काय झालंय? हा,
आला की हीच अवस्था होती इथं.
म्हणजे गेल्या वर्षी खडतर प्रवासनं बातमी दाखवली
एक पाऊस पडला की रस्ता खराब,
गेल्या वर्षी नाही, या रस्त्याला 6 पण महिने झालेले नाहीत, त्याच्या पहिलेही झाले.
होती. हा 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 हा, बर.
तरी असला रस्ता आहे बघा काहीतरी.
मी इथलाच नागरिक आहे, मी दोनदा पडलोय.
बघा ह्या एसट्या कशा येतात, हे टमटम कसं येत आहे, काय परिस्थिती आहे.
हे महाराष्ट्र सरकारचं आहे महामंडळ. काय महामंडळ, काय वाटतंय, काय वाटतंय रस्ता?
रस्ता लय भारी झालाय.
हा, बघा, हे महाराष्ट्र सरकारचं महामंडळ आहे, ST महामंडळ.
रस्ता लय भारी झालाय.
काय त्रास आहे तुम्हाला सांगा?
इथून तिथून रस्ता खराब आहे पार पाटील.
इथून तिथून रस्ता खराब आहे.
टोटल.
काय सांगाल सरकारला?
रस्त्याची काय दुरुस्ती करून घ्यावी लवकरात लवकर.
Yes yes yes. बघा महामंडळ काय म्हणते, महामंडळची ST काय म्हणते, या रस्त्याची दुरुस्ती करून घेणं खूप गरजेचं आहे. हे महाराष्ट्र ST महामंडळाची परिस्थिती आहे. सरकारची गाडी आहे ही. सरकारची गाडी सरकारला काय सांगते, तर हे रस्ता चांगला बनवणं गरजेचं आहे. अय महाराज, हे सगळे बसा, हे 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 पूर्ण रस्ते बघा, वाहनं बघा, काय परिस्थिती आहे बघा. आपण प्रत्येकाची माहिती घेणार आहात. काय म्हणणार? रस्ता रस्ता रे बाबा, रस्ता काय?
रस्ता थोडीच आहे, इतर खड्डे आहे सगळ्या रोडला, खड्डेच आहे तिथून तिथून काय आहे तर
सगळ्या रोडला खड्डे आहेत, सगळ्या रोडला खड्डे आहेत, खड्डे. ST आहे बघा, ही परिस्थिती कशी आहे, कशी आहे कंडिशन. हे धाराशिवला येणारी ST आहे. ST महामंडळ, ST महामंडळ काय म्हणणं आहे?
काय रस्त्याला खड्डे पडलेले आहेत.
रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, याच्यात धोका जाणवतो का?
तर
धोका जाणवतो, प्रवासाला त्रास होतो. चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. प्रवाशाला त्रास होतो. ST काय म्हणणं आहे, रस्ता काय म्हणते?
रोड एकदम खराब आहे.
काय सांगाल?
रोडची व्यवस्था लवकरात लवकर करावी, लवकर.
लवकरात लवकर केली पाहिजे.
हां.
बघा, रोडची व्यवस्था लवकरात लवकर केली पाहिजे. काय म्हणणं आहे?
केली पाहिजे. खूप दिवस झाला रोड खराब आहे, लोकांना प्रचंड मणक्याचे वगैरे विकार व्हायला लागलेले आहेत.
मणक्यांचे आजार व्हायलेले आहेत.
हो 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 खूप त्रास होतोय, गाड्या आदळतात, सस्पेन्शन खराब.
बर, कोणतं गाव तुमचं?
मी इथलाच आहे सर.
इथला.
हां, खूपदा आता त्या सांजा रोडला राहत असल्यामुळं.
किती येणं जाणं किती होत आहे? बघा बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. खड्ड्यातून हे गर्दी आहे, खड्ड्यात गाडी अडकली. काय म्हणणं आहे साहेब, कसं आहे?
खड्डे आहेत, खड्डे.
खड्डे खड्डे रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे? कसं आहे ओ महाराज?
खड्ड्यात रस्ता आहे, खड्ड्यात रस्ता.
खड्ड्यात रस्ता आहे. वा वा वा, ST महामंडळ. तर हे परिस्थिती आहे आणि अशीच परिस्थिती धाराशिवची आहे. आम्ही खडतर प्रवासच्या वतीने पूर्ण शहरातले रस्ते दाखवतोय. शहरातले सार्वजनिक विभागाचे रस्ते आहेत, शहरामध्ये नगरपालिकेचे रस्ते आहेत. सगळं शहर नादुरुस्त झालेलं आहे. सगळ्या शहरातले रस्ते उद्ध्वस्त झालेले आहेत. गबरगंड असे नगरपालिकेतले अधिकारी, सार्वजनिक विभागाचे अधिकारी आणि या जिल्ह्यातले खासदार, आमदार, भाजपाचे नेते हे सगळे लबाड आहेत. कोणीही काम करत नाही, कोणालाही वाटत नाही आपलं शहर आहे आणि ही शहर दुरुस्त झालं पाहिजेत असं कुणालाही वाटत नाही. जर आंदोलन केले तर तात्पुरत्या स्वरूपाचे आंदोलनं केले जातात आणि हे आंदोलन कुचकामी आंदोलन आहेत, अंतकरणातून आंदोलनं नाहीत. कारण गुत्तेदारीमध्ये यांचे सगळ्यांचे हात बरबटलेले आहेत आणि म्हणून गुत्तेदार राजकारणी माणसं शहराच्या विकासासाठी बोलत नाहीत. शहराच्या नागरिकाचं कोणालाही घेणं देणं नाही. फक्त मतदान आलं की मतदानापुरतं गोड बोलणारे लोक आहेत. एकदा मतदान घेतलं, सत्ता मिळाली की 5 वर्षे कुणीही शहराकडे बघत नाही. तर धाराशिव जिल्ह्याची पूर्ण परिस्थिती बिकट आहे, धाराशिव नादुरुस्त आहे, रोडची परिस्थिती बिकट आहे आणि कुणालाही धाराशिवकराच्या जनतेचं घेणं देणं नाही. म्हणून जनतेलाच आता आव्हान आहे, धाराशिवच्या प्रत्येक नागरिकाने प्रश्न विचारण्यासाठी तयार होणं गरजेचं आहे. आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका, येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुका, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, या निवडणुकामध्ये जे जनतेचं कल्याण करणार आहेत, जे जनतेसाठी काम करणार आहेत, जे शहराच्या विकासासाठी काम करणार आहेत, अशाच माणसाला निवडून द्या. तुमच्याकड जनतेकड दुर्लक्ष करणाऱ्या, निवडून येणाऱ्या आणि लबाड आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषदेचे सदस्य जे जे लबाड आहेत, 5 वर्षे तुमच्याकडे फिरकलेले नाहीत, अशा माणसाला निवडून देऊ नका. जे माणसं तुमच्या हिताचे आहेत, जे माणसं धाराशिवाच्या विकासासाठी काम करणारे आहेत, यांनाच निवडून द्या आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याचा, धाराशिव शहराचा विकास करा, एवढीच अपेक्षा आता जनतेकडून आहे. आपलं शहर स्वच्छ शहर, आपलं धाराशिव शहर स्वच्छ शहर, विकासाचं शहर बनवायचं असेल तर आपण राजकारणी माणसाला प्रश्न विचारायला शिका, एवढीच अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये धाराशिव शहराकडं कशा पद्धतीने राजकीय नेते, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग कशा पद्धतीने लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.